या बिस्किट खायला. आता काय दारात सगळा चिखल झाला आहे. पुन्हा रोडचं काम, सॉरी, गटारीचं काम का पूर्ण होणार नाही. आपण उपाशी राहू देत नाहीतर काहीतरी होऊ देत. आजचं बघितलं ना, आज काहीच काम झालेलंच नाही आहे. आज आलेलीच नाही आहेत ती लोकं. येऊन सकाळी फक्त मुहूर्त करून गेलेत. आणि मग आता म्हटलं काय करायचं, कंटाळा बाहेर जायचं म्हणजे चिखल चिखल सगळं झालं आहे त्याच्यामुळं. आणि त्याच्यात थोडंसं बारीक पाऊस पडला, त्याच्यामुळं सगळं एकदम रोप करतात असं झाले. मारी बिस्किट, मला मारी बिस्किट असं वाळलं खायला आवडतं, पण एक एका दुसरं. आणि आत्ता बिस्किट पुड्यामध्ये ना भक्तीनं चहातनं खाल्लं होतं, तर ह्याच्यामध्ये दोनच शिल्लक राहिले होते. म्हटलं कागद फेकायला बरं हाय, ते दोन खाऊन टाकते. आत्ता मी जेवणाला ना बघते. दरवाजा गौरांगला दवाखान्यात घेऊन गेलेत आज. म्हणजे ना आता मी परवा दाखवून आणलं होतं त्याला, पण होय दाखवून आणलं होतं त्याला, पण तापच कमी आलेला नाही त्याचा.
बाहेरनं लावून दिलं.
आणि त्याच्यात कसं हे आम्ही दोघं पण रस्त्याच्या गटारीच्या कामाच्या ह्याच्यामुळं बाहेर आहे ना दारात, म्हणजे सारखं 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 ये जाणं ये जाणं. मग मी बाहेर गेले की नाही त्याला असं म्हणजे टेन्शन आल्यासारखं होतं. मग तो माझ्या मागून बाहेर येतो. मग त्याला मी खात होते, असू दे खा. ते 5 रुपये कसले आहेत?
दादा दिला.
दादा एवढी कृपा. भक्तीला आमच्या डेलीचे 5 रुपये लागतात न चुकता. कुरकुरे किंवा चॉकलेट, चिंगम काही पण पाहिजेत, पण 5 रुपये
चिंगम घेऊन देतो मी. का असं करताय?
डेलीचा तिचा पगार आहे. कसं माझी पोरगी 2 दिवस झालं जेवण करायला, माझी मानसिकता ठीक नव्हती. तर आता मग जाऊ दे म्हटलं, आता सगळ्यांचं करतायत तर करू दे ते काय करतायत ते. कारण की आज मिस्टर घरी थांबले होते, आज दिवसभर काय काम केलंच नाही. आणि रात्री 9 वाजता मी ते पाईप पण टाकून दिला घेतला आहे. तो वरती यायला थोडासा जागा आहे, तर ना जेव्हा काय करताय ते करू दे. कारण की ती कामं त्यांच्या पद्धतीनंच करणार, उगाच आपला मूड ऑफ होणार प्रत्येक वेळी.
मी जरा खुर्ची घे ना.
दुसरी घे ना, मी एकामेका 2 घातलेत खुर्च्या.
नको दे असू दे.
घे ना दुसरी बा, आता मी आणि कधी उठू. तर मी ना आत्ता बघते, गॅस थोडा बंद कर, नाहीतर माझी मेथीची भाजी करपायची. थोडीशीच केली आज, मेथी का चांगलीच भेटली नाही बघते. आज भाजीची गाडी आली होती, भाजी घेतली जास्त, 2 एक फ्लावर, कोबी आणि मेथी.
ऐक, पाय दुखले अभ्यास करून.
बसून बसून.
अभ्यास करून सगळ्यांचे हात दुखतात, तिचे पाय दुखाले.
भांडी
चालत केलीस का? तर ना मेथीची पेंडी घेतली होती, कोबी घेतला होता आणि फ्लॉवर, तीनच भाज्या घेतल्या होत्या, बाकी काय घेतल्या नसतं. फ्रेश म्हणजे वरणा वगैरे होतं त्यांच्याकडे काय असं, पण मी घेतला नाही. आणि आत्ता केली मेथीची भाजी, कोबीची भाजी, सकाळी वाटाण्याची भाजी केली होती, हिरवा वाटाणा, ती थोडीशी आहे. परत माझ्या लेकीने वरण केलं होतं, ते थोडंसं आहे. तर आत्ता बाकीचं नाही, गरम गरम चपात्या फक्त करायच्या आहेत. 8:30 वाजलेत. ही दोघंजण चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे, भाकरी सकाळची आहे.
पीठ पण मळलेलं आहे.
मिस्टर म्हटले मी आत्ता फक्त खाल्ली तर खाईन भाकरी, नंतर मी वरण भात खाणार आहे. त्याच्यामुळं म्हटलं मग
आम्ही पाणीच बंद केलं डायरेक्ट.
म्हटलं आत्ता ना विचार त्यांनी येऊ देत हॉस्पिटलमधून घरी, गौरांगला काय सांगतात बघूया. त्याचे ना तुला काय तुला जायचं असतं, हिला काहीतरी खायचं असतं, म्हणून ना कोण गावात जाईल ना तर त्यांच्याबरोबर हिला जायचं असतं.
मला पण जायचं होतं.
कारण फक्त
माझी मान खूप दुखायली आणि डोकं पण दुखायलंय आणि सर्दी पण आहे आणि नाकातलं दुखायलंय, पोटात दुखायलंय, पाय दुखायला, हात दुखायला.
काय राहिलं मग?
काय राहिलं?
डोकं आहे तुला?
लई.
लई आहे डोकं असतं तर 20पैकी 17 मार्क काढले नसतीस तू.
हे
20पैकी मी तुला सांगितलं होतं 19 तरी पाहिजे होते, 18-19 तरी पाहिजे होते.
केसामुळे डोकं इंग्लिशला मम्मी कायम मार्क चुकतातच, स्पेलिंग मिस्टेक करतात.
भक्तीला इंग्लिशचा पेपरला 20 मार्काच्या पेपरला 17 मार्क पडलेत.
ते काय मराठी आहे, मराठी.
तर आहे चांगली, म्हणजे भक्तीची अभ्यास करते, पण त्याच्याबरोबर तेवढीच त्याच्यापेक्षा जास्त मस्ती असते ना, ती करते. सगळ्यांना वाटतं भक्ती अभ्यास करत नाही, पण अभ्यास करते, पण मला माहीत नाही ना, मग अभ्यासापेक्षा 10 पटीनं मस्ती करते ती.
होय.
छळ माझा करते ती दिवसभर.
पहिला अभ्यास करायचा मग व्हिडिओ बघायचा.
आता कसे पहिली कशी दिवसभर शाळा होती ना, त्याच्यामुळं थोडंसं निवांत होतं. पण आता ना माझी घरातली कामं ना, सकाळी जाते 6:30 वाजता, घरातलं माझं थोडंसं आवरून मी जेवण वगैरे बनवूपर्यंत म्हणजे मॅडम घरात आलेले असतात.
घरात येऊन परत जेवून थोडा अभ्यास करतो, मग क्लासला जातो.
क्लास.
क्लासवरनं इकडे येईपर्यंत मम्मीचा चहा झाला असतो, जेवणाला आली असते. मग अभ्यास शाळेचा करायचा, जेवायचं आणि झोपायचं. मग काय करू कुठं?
2-3 दिवस झाले सगळं मूड. आणि हां, परवाचा मी जो व्हिडिओ म्हणजे रॅशेसवाला टाकला होता ना, तर तेच ना थोडंसं यूट्यूबकडनं मला मॅसेज आला की तसं आपण ना म्हणजे ते रॅशेस वगैरे करून घेतलेत ना, तर तो पिक्चर आपण टाकू शकत नाही असं. त्याच्यामुळे मी तो मी नाही केला, यूट्यूबवाल्यांनीच केला. तो फोटो जो होता तो डिलीट करून टाकला. तर तसे म्हणजे टाकू शकत नाही असं मला तो मॅसेज आला. म्हटलं ठीक आहे काढा.
तर तो एक डिलीट झाला. आणि मम्मी माझी सकाळपासून 2-3 वेळा फोन केले, अमोलला सांग भांडू नकोस, काय आपलं जातंय ते जाऊ देत, नसला रस्ता तर आपण नंतर बघू, पण भांडू नकोस. कारण की तिला पण माहीत आहे ना अमोलच्या मागे कोण नाही आहे, त्याच्यामुळे ना ती थोडंसं, कारण की आली असती ती, पण तिला थोडंसं प्रवासाचं, कारण की आत्ता तिचं एन्जिओप्लास्टी झाले ना, तर त्याच्यामुळे ना तिला प्रवास वगैरे जास्त का करते ती प्रवास, डेंजर आहे ती तशी, पण कुठं रिस्क घेता एवढ्या लांबून.
मी दिसलो नाही.
आणि
गावाला जाते आपल्याला भावाला राखी बांधायला बसने गेले.
ते जवळ आहे ग, एक 5-6 किलोमीटर ठीक आहे, पण हे 130 किलोमीटर प्रवास होतोय. आणि आल्यानंतर ना असं म्हणजे इथं आल्यानंतर असं
बाबा पण येऊ शकत नाही. बाबा भांडत तर बिलकुल नाही, भांडत्यावेळी बसत पण म्हणजे ऐकूनच घाबरतात. दादा आणि बाबा सेम आहेत. मी भांडायला विचारू नका, जाईन भांडायला त्याच्यासोबत, मारामारी नाही.
पप्पा आमचे नाही, पप्पा आमचे सगळ्यांना सांभाळून ठीक आहे, ठीक आहे. तसं माझा भाऊ पण तसंच, तर कधी काय उलटं बोलणार नाही.
ठीक आहे.
तो मी आता मी त्याच्यापेक्षा छोटी आहे, 2 वर्षाने मी लहान आहे. आमचं घरातलं शेंडीफळ मी आहे. माझ्या म्हणजे माझी पहिली मोठी बहीण, त्याच्यानंतर भाऊ आणि नंतर मी. तर ना दादागिरी सगळी अजून पण माझीच चालते घरात.
बहीण भाऊ बहीण.
आणि मी किती जरी काहीही बोलू दे, दोघंसुद्धा, माझी बहीण पण आणि माझा भाऊ पण, नाही माझी मम्मी नाही पप्पा, अजूनपर्यंत मला ना कधी असं म्हणजे ओरडतसुद्धा नाहीत की तू असं बोलतेस, मग ते चुकीचं असू दे बरोबर असू दे. घरात काही करायचं म्हटलं तरी फोन करणार, असं असं करतोय आपण, करूया. तर असं म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे
होय. सांगते सुद्धा मी भावाकडे चाललोय राखी बांधायला.
काय घरात काहीही होऊ दे, जोपर्यंत मला ती सांगत नाहीत ना तोपर्यंत त्यांना कोण आलं चैन नाही पडणार.
बाबा
तर ही आले दवाखान्यातून, औषध आणलात, या या. तर ना आमचे डॉक्टर आहेत ना, शाहूपुरीमध्ये आहेत, फॅमिली डॉक्टर आहेत. तर ना त्यांच्याकडे दे ना ते औषधाची बाटली दे. त्यांच्याकडे ना औषध हे रेड कलरचं औषध असतं, ते देतात. इकडे दे.
थांब, सरळ मुंडी कर ना.
मुंडी बघा हो कशी बोलते
सरळ सरळ.
तिची, एक एक शब्द असे येतात की नाही. तर हे असलं ना रेड कलरचं औषध, ही पाण्याची बाटली बहुतेक घेतली वाटतं, कारण की घरातून ना हे बघा इकडे साहेब आमचे दवाखान्याला गेले होते, वॉलेट घरात ठेवून गेले होते. होय हो, तुम्ही पर्स घरात ठेवून गेलाय. तर चला आजचा व्हिडिओ हाच. आता ह्या गौरांगला औषध वगैरे देते, मेडिकलचे असतील आणलेले, तर बघू काय काय होते. आणि उद्या परत तुम्हाला व्हिडिओ करून सांगते काय काय अपडेट झाले, रस्ता पूर्ण झाला काय. चला बाय बाय, गुड नाईट.